नमस्कार सर्वांना, हर हर महादेव. महादेवाला भोळा साम म्हटले जाते. महादेवाची पूजा अर्चना मनोभावे केल्यास महादेव भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया महादेवाला अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या अर्पण केल्यास महादेव लवकर प्रसन्न होतात. 1. महादेवाला जल अभिषेक केल्यास दीर्घायुष्याची प्राप्ती होते, तसेच आपल्या आयुष्यात अडथळे असेल तर ते सुद्धा नष्ट होतात. 2. शिवलिंगावर दुधाचा अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. 3. शिवलिंगावर सरसोचे तेल अर्पण केल्यास शत्रूचा नाश होतो. 4. शिवलिंगावर हिरवी मूग अर्पण केल्यास अडकलेली कामे पूर्ण होतात. 5. शिवलिंगावर जवस अर्पण केल्यास खूप दिवसापासून असलेल्या समस्या दूर होतात. 6. शिवलिंगावर दुर्वा अर्पण केल्यास दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. 7. शिवलिंगावर पांढऱ्या आकड्याचे फूल अर्पण केल्यास मोक्ष प्राप्ती होते. 8. शिवलिंगावर शंखपुष्पीचे फूल अर्पण केल्यास लक्ष्मीची प्राप्ती होते. 9. शिवलिंगावर गहू अर्पण केल्यास संतान सुख प्राप्त होते. 10. पांढरे तीळ अर्पण केल्यास पापाचा नाश होतो. 11. शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून अर्पण केल्यास आपल्या लेकरांची स्मरणशक्ती वाढते. 12. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्यास सर्व संकटे दूर होतात. 13. शिवलिंगावर बेलाची फुले वाहिल्यास मनासारखा जोडीदार मिळतो. 14. शिवलिंगावर शुद्ध गाईचे तूप अर्पण केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. 15. शिवलिंगावर काळे मिरे अर्पण केल्यास रोगाचा नाश होतो. 16. शिवलिंगावर लवंग अर्पण केल्यास घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होते. 17. शिवलिंगावर पंचामृत अर्पण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. 18. शिवलिंगावर चंदन अर्पण केल्यास मान सन्मान वाढतो. 19. शिवलिंगावर केसर अर्पण केल्यास दाम्पत्य जीवन सुखी राहते. 20. शिवलिंगावर काळी उडदाची डाळ अर्पण केल्यास राहू, केतू आणि शनीचा दोष दूर होतो. 21. शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्यास धनसंपत्ती प्राप्त होते, पण तांदूळ शिवलिंगावर अर्पण करताना हा अखंड असला पाहिजे. 22. शिवलिंगावर शमीचे पाने अर्पण केल्यास सर्व प्रकारची दुःख नष्ट होतात. 23. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्यास पितृदोष नष्ट होतो आणि सर्व पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. 24. शिवलिंगावर चना डाळ अर्पण केल्यास नोकरीमध्ये उन्नती होते. 25. शिवलिंगावर इलायची अर्पण केल्यास नोकरीमध्ये पगारवाढ होते, तसेच दारिद्र्य दूर होते. 26. शिवलिंगावर आंब्याची पाने अर्पण केल्यास वाईट गुणांपासून मुक्ती मिळते. 27. शिवलिंगावर इत्र अर्पण केल्यास धनधान्याची प्राप्ती होते. 28. शिवलिंगावर आवळा अर्पण केल्यास दीर्घायुष्याची प्राप्ती होते. 29. शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण केल्यास मंगळ दोष समाप्त होतो.
30. शिवलिंगावर मध अर्पण केल्यास सर्व रोगापासून मुक्ती मिळते. 31. शिवलिंगावर जानवे किंवा पांढरे फूल अर्पण केल्यास मनवांछित फल मिळते. 32. शिवलिंगावर कमलगट्टा अर्पण केल्यास लक्ष्मीची प्राप्ती होते. 33. शिवलिंगावर दूधमध्ये केसर मिसळून अर्पण केल्यास लवकर विवाह जुळतो. 34. शिवलिंगावर दही अर्पण केल्यास संतान सुख प्राप्त होते. 35. शिवलिंगावर साखरने अभिषेक केल्यास आपले दारिद्र्य दूर होते. 36. शिवलिंगावर रुद्राक्षाचे पाणी अर्पण केल्यास आपल्या सर्व व्याधी दूर होतात. 37. शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्यास मोक्षाची प्राप्ती होते. 38. शिवलिंगावर गूळ अर्पण केल्यास पती पत्नीमध्ये संबंध मधुर राहतात. 39. शिवलिंगावर धतुरा अर्पण केल्यास आर्थिक समस्या दूर होतात. 40. शिवलिंगावर बेलाचे फळ अर्पण केल्यास सर्व समस्या दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. 41. शिवलिंगावर धोत्र्याचे फूल अर्पण केल्यास मानसिक शांती मिळते. जर तुमच्याकडे यातील काही साहित्य नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात गेल्यावर 3 वेळा टाळी वाजवली तरी पण महादेव प्रसन्न होतात. म्हणूनच महादेवाला भोळा शंकर असे म्हटले जाते, कारण की महादेवाला अतिपूजेची गरज नाही. पाणी जरी अर्पण केले तरी पण महादेव प्रसन्न होतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. हर हर महादेव.